या शिवसैनिकांना, महायुती या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन करतो. आपले लाडके आमदार, गोरगरिबांचे कैवारी, प्रत्येक गावागावात विकास करणारे आपले भरतशेठजी गोगावले साहेब, RPIचे आमचे मोहन खांबे, राष्ट्रवादी, BJP आणि सर्व बंधू आणि बहिणीनो आणि माझ्या लाडक्या बहिणीनो, कारण स्कीम आले लाडके बहीण. काही विरोधक मला महाडमध्ये बोलतात, काय बोलतात माहिती आहे का? अहो, आमचीच सीट येईल, आमचीच सीट येईल. त्यावेळी मी त्यांना सांगतो, काय आता येऊन बघा म्हणायचं की हमारे आंखों में धूल कोई झोंक नहीं सकते. अरे हमारे आंखों में धूल कोई झोंक नहीं सकते. अरे भरत गोगावले का ये तूफान कोई भी रोक नहीं सकते, कोई रोक नहीं सकते. हे भरत शेठचं तुफान आहे, लक्षात ठेवा, हे भरत शेठचं तुफान आहे. मग मी त्यांना परत जाऊन सांगतो, काय सांगतो माहितीये का? अरे बिजलीचा कडकडाट असू द्या, बिजलीचा कडकडाट असू द्या, वादळी पाऊस असू द्या, वेळ प्रसंगाला भरत शेठ तिथं गेल्याशिवाय राहत नाही. पण तुमची लाडकी ताई, अरे कुठल्या गावात महिलांच्या हळदी कुंकवाला पण गेलेली नाही. हो, आसमा आमच्या सुषमा ताई कित्येक गावात हळदी कुंकवाला जातात, पण ह्यांना कोण गावच ओळखीत नाही तर बोलवल कोण? आणि इथे येऊन सांगतात, इथे येऊन सांगतात, हा, म्हणून त्यांना सांगायचं आहे. बंधूनो, आता एक छोट्या आमच्या एका बहिणीने श्रीरामाचं नाव घेतलं, श्रीरामाचं नाव घेतलं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, श्रीरामाचे भाऊ भरत तुमच्या दरवाजात उभा आहे, तुमचं परिवर्तन करण्यासाठी, तुमचं परिवर्तन करण्यासाठी. श्रीरामाचे बंधू भरत तुमच्या दरवाजात उभा आहे. दरवाजा बंद करू नका, नंतर पस्तावा. म्हणून दरवाजा खोला आणि भरघोस मताने भरत शेठ गोगावलेंना निवडून द्या. बंधूंनो, माझी जरा तब्येत खराब आहे, म्हणून मी <laughs> आता आता म्हणतो, अरे नदी में बाढ़ आती है, पेड़ गिरते हैं, मगर शेवाल कब टूटता नहीं. नदी में बाढ़ आती है, पेड़ गिरते हैं, मगर शेवाल कब टूटता नहीं. अरे विरोधकांना मारा किती पण बोंबा, पण आमच्या भरतशेठची सर तुम्हाला येणारच नाही. जय महाराष्ट्र, जय.
धन्यवाद. जोशपूर्ण असं.